अगोदर लोकसभेची उमेदवारी लोकांनी नाकारल्यानंतर मागच्या दाराने थेट राज्यसभेत प्रवेश आणि आता मंत्रिपदाची इच्छा. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांचा हा राजकीय प्रवास. दादांच्या पत्नी असल्याने सुनेत्रा वहिनींची बारामतीत सार्वजनिक कार्यक्रमात हजेरी असायची. काही सामाजिक उपक्रमही त्या राबवायच्या. मात्र बारामती लोकसभा त्या लढवतील असा विचार कधी कोणी केला नसेल किंवा त्यांच्याही मनात नसेल, कारण सुप्रिया सुळे बारामतीच्या उमेदवार होत्या. पण राजकारणात कधी काही अशक्य नसतं. अजित पवारांनी वेगळी भूमिका घेत भाजपसोबत घरोबा केला आणि सुप्रिया सुळेंच्या विरोधात पत्नीला उतरवलं. यंत्रणा कामाला लागली, मात्र लोकांच्या मनात वेगळंच होतं. अजित पवारांची राष्ट्रवादी घड्याळ तेच वेळ नवी म्हणत असले तरी त्यांच्या उमेदवारांसाठी वाईट वेळ आली. सुनेत्रा पवारही त्याला अपवाद नव्हत्या. सुप्रिया सुळेंनी लाखापेक्षा जास्त मतांनी त्यांचा पराभव केला. पण पराभवाची चर्चा संपायच्या अगोदर अजित पवारांनी पत्नीसाठी दुसरं दार उघडलं. राज्यसभेवर sunetra pawar बिनविरोध खासदार झाल्या. sunetra pawar खासदार झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी त्यावर कहर केला. sunetra pawar यांना राज्यमंत्रीपद देण्यात यावं असा ठरावच pune शहर राष्ट्रवादी काँग्रेसनं केला. सुनेत्रा पवारांना अशी संधी मिळाली तर राज्यमंत्रीपदाची जबाबदारी घेणार का असा प्रश्न विचारला आणि मनातली इच्छा ओठांवर आली. माझ्या पक्षाचं हे मोठेपण आहे, त्यांना माझ्याकडून अपेक्षा आहेत. मला जर संधी मिळाली तर नक्कीच त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी प्रयत्न करेन असं म्हणत सुनेत्रा पवारांनी आपली मंत्रिपदाची इच्छा बोलून दाखवली. खरं तर राज्यसभेवर छगन भुजबळांसारख्या ज्येष्ठ नेत्यांसह अनेकांच्या नावाची चर्चा होती, मात्र बाजी मारली सुनेत्रा पवारांनी. त्यामुळे प्रश्न पडतोय आता मंत्रिपदासाठी काय होणार? असं म्हणतात राज्यमंत्रीपद नको म्हणून प्रफुल्ल पटेलांनी मंत्रिपदाला नकार दिला. तसं असेल तर लोकसभेचं एकमेव खासदार असलेल्या सुनील तटकरेंच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडायला हरकत नव्हती, मात्र तेही टळलं. मग आता राज्यसभेवर गेलेल्या सुनेत्रा वहिनी मंत्री होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. आता नवरा पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष म्हटल्यावर ते अशक्य काहीच नाही. आता कार्यकर्त्यांची इच्छा म्हणून अजितदादा काय निर्णय घेणार हे पाहावं लागेल.